Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
तरुणास गेल्या अडकवायला आणि स्वतःच बसल्या अडकून. देविखिंडीच्या तरुणास आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी तीन मुलींना अटक. मृत मुलाच्या आईने केली जनतेला विनंती.
माझ्या मुलावर जो प्रसंग आला तसा इतर मुलावर येऊ नये. आजकाल म्हणजे मुलींच चालतंय म्हणून मुलींनी सहकार्य करू नका. आजकाल मुलं पण चांगली असते ते. तर माझ्या मुलावर जो प्रसंग आलाय तो इतर मुलावर येऊ नये कुठल्या.
खानापूर तालुक्यात उडाली खळबळ.
पाठीमाग तो गळफास घेतलेला आढळला. मी ओरडल्यानंतर आमचं धीर आणि पुतण्या येऊन त्यांनी बघितलं आणि सोडवलं. तर त्याच्या हातात चिठ्ठ्या होत्या, चिठ्ठ्या खिशात चिठ्ठ्या होत्या.
तुम्हाला फॅशनच्या दुनियेत जगायचंय, मग आहे ना आपलं डीपी भैयांचं डीपी परफेक्ट मेन्सवेअर. नामांकित ब्रँडेड कंपन्यांचे shirt, pant, jeans, T shirt यासह जेंट्स व लेडीज चप्पल आणि बूट हे सर्व योग्य दरात मिळण्याचं एकमेव ठिकाण. Hashtag DP perfect menswear, Alsand. सर्वेसर्वा धनराज पवार. एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचं डिस्काउंट,
ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. तीन मुलींनी खोट्या तक्रारी करून व पोलिसात तक्रार करणार अशी धमकी देऊन बदनामी केल्यानं माझा पुतण्या रवींद्र सदाशिव निकम वय अठ्ठावीस याने आत्महत्या केल्याची फिर्याद सुभाष यशवंत निकम, देवीखिंडी, तालुका खानापूर याने विटा पोलिसात दिली होती. वसुधा किसन घोडके वय सत्तावीस विटा, अक्षता कुंडलिक भोसले वय तेवीस पोसेवाडी तालुका खानापूर व प्रिया श्रीकृष्ण चव्हाण वय सव्वीस भाळवणी तालुका खानापूर अशी या संशयित तरुणींची नाव आहेत. त्यांना ताब्यात घेऊन अटक केल्याचं पोलिसांनी सांगितलं. रवींद्र निकम यांनी अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसहा पूर्वी देवीखिंडी इथं त्याच्या घराच्या पाठीमागं पत्र्याच्या शेडमध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली होती. रवींद्र निकम, वसुधा घोडके, अक्षता भोसले व प्रिया चव्हाण हे एकत्र सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेत डेटा एंट्री ऑपरेटर म्हणून काम करत होते. संशयित तरुणींनी निकम याच्या विरुद्ध ऑफिसमध्ये खोट्या तक्रारी केल्या, तसेच त्याला पोलिसात तक्रार करणार असल्याची धमकी दिली होती.
त्यांनी त्याची चार चौघात बदनामी केली. या प्रकरणात त्याने आत्महत्या केली. आत्महत्या करण्यापूर्वी रवींद्रनं चिठ्ठी लिहून ठेवली होती. त्या चिठ्ठीत संशयित तरुणींचे नाव आहेत. या तरुणींनी त्यास आत्महत्या करण्यास भाग पाडल्याचं मृत रवींद्रच्या चुलत्यानं दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय. दरम्यान आज संशयित तरुणींना विटा न्यायालयात हजर केलं असता न्यायाधीशांनी त्यांना एक दिवस पोलीस कोठडीचा आदेश दिल्याचं पोलिसांनी सांगितलं. तपास पोलीस उपनिरीक्षक विशाल येळेकर करतायत.
मी दत्तात्रय बबन मंडले, ग्रामपंचायत सदस्य, देविखिंडी. मी रवींद्र निकम याचा लहानपणापासून मित्र आहे. जसं भावा संबंध आहे तर तसंच माझा संबंध त्याच्या संग होतं. अठरा तीन दोन हजार पंचवीसला मला फोनवर द्वारे कळलं की त्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्या. नंतर मी गेलो, आम्ही गेलो असता ती सोडवलेलं होतं. नंतर आम्ही पोस्टमार्टमला आणलं विट्याला. त्यावेळी चेक केलं तर त्याच्या खिशात चिठ्ठ्या सापडून आल्या. त्या चिठ्ठ्यात त्या मुलीने ह्याला त्रास दिला. आदल्या दिवशी सगळं लिहिलंय त्यानं. आदल्या दिवशी इथं विट्यात मिटिंग झाली त्यांची. त्या मिटिंगमध्ये तीन मुली होत्या. त्या तीन मुलींनी ह्याला प्रेशराईज केलं, धमकी दिली, आम्ही तुझ्या विरुद्ध केस करणार आहे म्हणून. त्या त्रासाला कंटाळून, म्हणजे त्याचे ते आधीपासून ते हळवा मनाचा होता, कुठलंही टेन्शन त्याला सहन होत होतं. त्यामुळे ही टेन्शन त्याला जास्त झाल्यामुळे त्यांना रात्री गळफास घेऊन आत्महत्या केली. हे तपास लागत नव्हता, विलंब झाला एक महिना. येळेकर मॅडम, पूजा येळेकर मॅडम आणि येळेकर सर यांनी आम्हाला भरपूर मदत केली. त्यामुळे या मुलींना आज अटक झालेली आहे.
हो, आदल्या दिवशी त्यांनी मीटिंग घेतली होती पोरीनी आणि आमच्या पुतण्यानं. त्याच्यामध्ये त्याला म्हणजे विचारलं की म्हणजे कशा काय म्हणजे काय त्यांच्या त्यांचं मीटिंग मिटवायसाठी घेतली होती. तर ती मिटणं म्हणताना त्यांनी त्याला धमकी दिली की उद्याला तुझ्यावर आम्ही पोलीस कंप्लेंट करणार आहे म्हणून. आणि ती वसुधा म्हणाय पोरगी आहे, ती त्याच्या अंगावर गेलेली आहे, म्हणजे मारायसाठी अंगावर गेली. त्याच्यामुळे ती अं, इज्जतीला म्हणजे ही करूनच त्यांना गळफास घेतला.
माझं नाव पुष्पा सदाशिव निकम, देविखिंडी राहणार. माझा मुलगा रवींद्र सदाशिव निकम जिल्हा मध्यवर्ती डाटा एंट्रीला काम करत होता विट्यात. मग तिथं चांगलं काम करत असताना त्यांचं ते मुली जे होत्या ते हसून खेळून सगळ्या होत्या. तो ते त्या मुली त्याच्याबरोबर बस स्टँडलाही सोडायला, ते अक्षता म्हणायचे सर मला सोडायला. एक दिवशीच ते घरी पण घेऊन गेली होती त्याला सोडायला. तिथं त्याच्या घरी जाऊन चहा पिऊन आला होता. हसून खेळून होत्या सगळी चेष्टा मस्करी. आणि अचानक त्या पोरीने माझ्या पोरावर अदावत घेतली की ह्या मुलगा मग आमची छेड काढतोय, आम्हाला आमच्या अंगाला हे करतोय, टच करतोय, असं तसं काय पण अदावत घेतली. ती वसुधा होती, वसुधा ह्यो खूप हुशार होता. याला हुशार असल्यामुळे ह्याला त्याची जागा त्या वसु वसुंधराला त्या ठिकाणी तिला घ्यायची होती. त्यामुळं तिनं सगळा ह्यो गेम केला आणि सगळ्या पोरीने उठून शिरणा त्याच्या नावाची बदनामी केली. पोलीस स्टेशनला तुझं नाव देणार, तुझी इज्जत काढणार. त्या इज्जतीला चांगल्या घराण्यातला मुलगा असल्यामुळे इज्जत आहे, त्या पोरींच्या इज्जतीला भिवून त्यानं आत्महत्या केली,
काय केलं आत्महत्या?
गळफास केला. हां,
आत्महत्येनंतर काय चिठ्ठी सापडली काय होतं?
आत्महत्ये आत्महत्येनंतर मी बघितलं, मी साडेपाचला उठला तो, मी उठली त्यावेळेस तो बेडवर नसल्यामुळं मी बघितलं, आजूबाजूला चौकशी केली, फोन केलं, पण त्यानं फोन उचलला नाही, सायलेंटवर फोन होता. नंतर मी आमची एक म्हैस आहे, ती शेण काढायसाठी गेली तर तिथं पाठीमागं तो गळफास घेतलेला आढळला. मी ओरडल्यानंतर आमचं धीर आणि पुतण्या येऊन त्यांनी बघितलं आणि सोडवलं. तर त्याच्या हातात चिठ्ठ्या होत्या, चिठ्ठ्या खिशात चिठ्ठ्या होत्या. पोलिसांनी चिठ्ठ्या ती बघितल्यावर त्यांची ती नावं बी होती. मग त्यांच्या त्रासाला हे करूनच त्यानं गळफास घेतला. इज्जतीला हे होऊन शिरणं त्या मुलीसनी आता अटक केले. पोलिसांनी सहकार्य दिलं. त्यासनी विनंती केली की माझ्या मुलावर जो प्रसंग आला तसा इतर मुलावर येऊ नये. आजकाल म्हणजे मुलींचंच चालतंय म्हणून मुलींनी सहकार्य करू नका. आजकाल मुलं पण चांगली असते ते. तर माझ्या मुलावर जो प्रसंग आलाय तो इतर मुलावर येऊ नये कुठल्या.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.